लोकशाही आणि संविधानाचे संरक्षण करण्यासाठी लढा उभारण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन Republican Party of India Athawale पक्षाचे राज्य सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी केले. कोल्हापूर जिल्हा कागल तालुका सोनाळी येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संविधान सन्मान परिषद संपन्न झाली. त्यावेळी प्राध्यापक कांबळे बोलत होते.
स्टेजवर का रुपालीताई आपल्या अनाऊन्स करून प्रत्येक महिलांना कशा पद्धतीनं सामाजिक कार्यामध्ये उतरलं पाहिजे, बचत गट कसं केलं पाहिजे, देवाधर्मामध्ये न गुंतणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, बाबासाहेबांनी जे संविधानामुळे आपल्याला न्याय अन्यायाविरुद्ध लढायला जी ताकद दिलेली आहे त्याच्याबद्दल सांगितलं, त्यांचं बी मी महिलांच्या वतीनं अभिनंदन करते. मला एवढं सांगायचं आहे, भारतीय बौद्ध महासभा प्रत्येक ठिकाणी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन आहे, पण बुद्धांचं जे मूर्ती बसवण्यासाठी आपल्याला बाबासाहेबांचं गुरु कोण हे गौतम बुद्ध, तर त्यांचा पण प्रसार होण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये कर्नाटकमध्ये माझे एक रवी हिरेमठ म्हणून बेळगावला असिस्टंट ऑफिसर आहेत, त्यांनी गव्हर्नमेंटच्या आपल्याला जो बिझनेस कोटीपर्यंत जर मंजूर करून वैयक्तिक जर शिक्षण आपलं कमी असेल, आपलं उदयनिर्वाह करायचं असेल, ते सर महाराष्ट्र कर्नाटकमध्ये मला सँक्शन करून लोन देतात. आणि महाराष्ट्रामध्ये 10वी ते BA शिक्षणपर्यंत जर आपल्याला नोकरी नसेल, प्रत्येक आता प्रत्येक खेड्यामध्ये ग्रामीण शिक्षण हे आहेत, शाळा आहेत, त्याच्यामध्ये योगा शिक्षण म्हणून आजकाल
आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, संविधान दिलं आणि त्या संविधानामुळं आज आम्ही माणूस म्हणून जगतोय. आणि हा या सभेच्या कार्यक्रमासाठी हा हाल मिळाला आहे, याचं कारण काय असेल तर बाबासाहेब या देशामध्ये जन्माला आले म्हणूनच मित्र लक्षात घ्या. आणि तुमच्या अंगावर जी पांढरी कपडे आज आहेत ही दिसतात, याच्या पाठीमागचं कारण फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकर, लक्षात घ्या. म्हणून मगाशी सांगितलं उदाहरण, मी मुद्दाम एका गोष्टीचा उल्लेख करणार आहे या ठिकाणी की आमच्यातले म्हार मांग घोर सांबार वगैरे काय जी भानगड आहे ते सगळं डोक्यातनं काढून टाका. मांगांच्या बद्दल साहेब बोलले, बराच म्हणजे त्यांनी बरीच उदाहरणं सुद्धा दिली. त्या इथल्या जातीयवाद्यांनी आणि ब्राह्मण्यवाद्यांनी तुमच्या आमच्या डोक्यात हे मांडलेलं आहे.
आता स्वीकारावा अशा पद्धतीचा आदर्श लिखित स्वरूपाचं संविधान आपलं असताना त्याचा पराजय का करायला निघालेले आहेत काही विशिष्ट घटकांच्याकडून, हा एक प्रश्नचिन्ह सर्व सुशिक्षितांना पडतोय.
खरं तर या छोट्याशा गावामधून आज संविधानाची जी हाक दिली गेली, ती संविधान साक्षरता काळाची गरज आहे आणि हे याची जिम्मेदारी संविधानाचा सर्वात मोठा लाभार्थी म्हणून समाजातल्या शेवटच्या थरानं, शेवटच्या स्तरावर उभारलेल्या घटकानं हे क्रांतीचं पुस्तक घरोघरी विवेचन केलं पाहिजे. यासाठी महिला सिद्ध करूया, यासाठी युवक सिद्ध करूया, यासाठी विद्यार्थ्यांच्या मनाकणामध्ये आपण हे संविधान पोचवूया, अशा प्रकारचा निर्धार आजच्या दिवशी करण्यात आलेला आहे. मी स्वतः मनोहर दावणी यासाठी मराठवाड्यातून या उद्देशासाठी इथं आलेलो होतो. धन्यवाद.
फक्त आज या ठिकाणी आपल्या कार्याचा 80व्या वर्षात पदार्पण केलं, पण माझ्या कार्याचा खरोखर माझ्या तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं माझा गौरव पुरस्कार झाला, सन्मान चिन्ह मिळालं खरोखर आणि माझ्या आयुष्यात वाढ झाली. आणि मी हे हयात आहे तोपर्यंत माझ्या संघटनेचं भारतीय बौद्धिस्ट the Buddhist society of इंडियाच्या या कार्याचा मी कधीच हे करणार नाही आणि मी इथनं पुढं असाच अगदी समाजसेवेत राहील.